हॅलो फ्युचर डॉक्टर, तर आज आपला टॉपिक असा आहे, महाराष्ट्रामधील प्रायव्हेट जे कॉलेजेस आहेत त्यांच्याविषयी, जे टॉप 5 कॉलेज येतात प्रायव्हेटमध्ये त्यांच्याविषयी आज आपण त्यांचे कॅटेगरी वाईज काय फीज राहणार आहेत त्यांच्याविषयी आपण आज सांगणार आहोत. टॉप 5 आम्ही कुठल्या बेसिसवर बनवत असतो ते म्हणजे त्यांचे हॉस्पिटल याच बेसवर फक्त कॉलेजेस ठरत असतात. हॉस्पिटलला गर्दी किती आहे, पेशंट फ्लो कसा आहे, याच बेसवर तुमचं कॉलेज किती चांगलं आहे हे ठरत असतं. तर महाराष्ट्रामधले जे टॉप 5 कॉलेज आहेत त्याच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्या नंबरला येतं ते म्हणजे अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज, हे पुण्यामधलं आहे. त्या कॉलेजला हॉस्पिटल जे आहे ते गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे. गेली 80-90 वर्षापूर्वीचं ते हॉस्पिटल आहे. पेशंट फ्लो खूप चांगला आहे, त्या बेसिसवर आपण हे एक नंबरला कॉलेज ठेवतो आहे. आपण जर तिथे बघितलं ओपन कॅटेगरीसाठी 8,60,000 एवढी कॉलेजला फीज आहेत, त्यामध्ये इन्क्लुडिंग हॉस्टेल मेस एवढ्या फीज तुम्हाला द्यावं लागतात. जनरली त्या कॉलेजला फीज ह्या 7 लाख रुपये आहे. वरचे जे 1,60,000 आहेत ते हॉस्टेल मेसचे आहेत. त्याच्यानंतर OBC कॅटेगरीला 5,10,000 एवढी फीज आहेत इन्क्लुडिंग हॉस्टेल मेस, एवढी तुम्हाला तिथे OBC कॅटेगरीसाठी द्यावं लागेल. त्याच्यानंतर SC आणि ST या कॅटेगरीला फक्त तुम्हाला हॉस्टेल आणि मेसचे म्हणजे 1,10,000 रुपये तुम्हाला हॉस्टेल मेसचे द्यावं लागतील. त्याच्या व्यतिरिक्त VJ, NT1, NT2 आणि NT3 या कॅटेगरीसाठी फक्त 1,70,000 रुपये एवढी तुम्हाला वार्षिक फीस पडत असते. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलीच फीस तिथे द्यावी नाही लागणार आहे. त्याच्यानंतर 2 नंबरला येतं KG Somaiya medical college, हे मुंबईमध्ये स्थित आहे. या कॉलेजला ओपन कॅटेगरीसाठी 11,37,000 एवढ्या फीज आहेत. याला हॉस्टेल मेस नाही आहे, हे फक्त आपण ट्युशन फीसबद्दल बोलत आहोत. त्याच्यानंतर OBC कॅटेगरीला 6,25,000 एवढ्या तुम्हाला फीस तिथे पे कराव्या लागतील. त्याच्यानंतर EWS या कॅटेगरीसाठी पण 6,25,000 एवढ्या तुम्हाला फीस द्यावं लागतील. फक्त SC, ST, VJ आणि NT या कॅटेगरीसाठी 1,14,000 एवढ्या तुम्हाला ट्युशन फीस द्यावं लागतील. त्याच्यानंतर 3 नंबरला येतं तेरणा मेडिकल कॉलेज. या कॉलेजच्या पण फीज ओपन कॅटेगरीसाठी 7,63,000 एवढे या कॉलेजला फीज आहेत. त्याच्यानंतर OBC आणि EWS या कॅटेगरीसाठी 4,45,000 एवढ्या तुम्हाला फीस तिथे पे कराव्या लागतील. त्याच्यानंतर VJ, NT1, NT2 आणि NT3 या कॅटेगरीला 1,27,000 तुम्हाला एवढ्या फीस द्यावं लागतील. आणि सगळ्यात कमी म्हणजे SC आणि ST कॅटेगरीला 63,000 फक्त तुम्हाला या फीस द्यावं लागतील. अप्रॉक्स अटल बिहारी वाजपेयी आणि तेरणा मेडिकल कॉलेज यांच्या फीज सेम आहेत, म्हणजे 7 लाख रुपये एवढ्या फीस तुम्हाला तिथे इयरली पडत असतात ओपन कॅटेगरीला. त्याच्यानंतर मार्कांचा कट ऑफ हा खूप जातो या कॉलेजला. श्रीमती काशीबाई नवले, फीस पण तेवढ्याच जास्त हे कॉलेज घेत असतं. पुण्यामधलं हे कॉलेज आहे. ओपन कॅटेगरीसाठी 12,78,000 एवढ्या या कॉलेजला फीज आहेत. EWS, SCBC या कॅटेगरीसाठी 7,10,000 रुपये एवढ्या तुम्हाला फीज पे कराव्या लागतील.
त्याच्यानंतर SC आणि ST या कॅटेगरीला फक्त 12,000 रुपये तिथे ट्युशन फीस तुम्हाला पे करावी लागते. VJ, NT 1, NT 2 आणि NT 3 या कॅटेगरीसाठी 1,47,000 तुम्हाला फीस तिथे पे कराव्या लागतील. हॉस्टेलला फक्त तुम्हाला 65,000 रुपये तिथे द्यावं लागतील. हे सगळ्यात चांगल्या कॉलेजपैकी आहे, कारण यांचा पेशंट फ्लो पण खूप चांगला आहे काशीबाई नवलेचा. याच्यानंतर येतं 5 नंबरला, ते म्हणजे NKP Salve Nagpur. या कॉलेजचा जर तुम्ही पेशंट फ्लो बघितला तर तो खूप चांगला आहे. या कॉलेजला open, OBC, EWS, SCBC, NT 1, NT 2, NT 3 आणि VJ या सगळ्या कॅटेगरीला ह्या फीज सेम पडतात, म्हणजे कुठलंही कन्सेशन तुम्हाला इथे मिळत नाही. 12,18,000 एवढ्या या कॉलेजच्या फीज आहेत. फक्त SC आणि ST या कॅटेगरीलाच फक्त 52,000 रुपये फीज ह्या तिथे दिलेल्या आहेत. ह्या सगळ्या फीज आहेत त्या ऑफिशियल वेबसाईटवरून काढलेल्या आहेत, गुगलवरून कोणतीही फीज घेतलेली नाही. हे कॉलेजच्या वेबसाईटवर तुम्हाला सगळ्या फीज मिळून जातील. याच्या अगोदर तुम्ही गुगल सर्च करू शकता किंवा मग कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही फीज स्ट्रक्चर सगळं बघू शकताय. हे सगळे आहेत टॉप 5चे कॉलेजेस. या कॉलेजमध्ये जर तुम्हाला मॅनेजमेंटमधून जरी ॲडमिशन घ्यायचं असेल तरी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकताय. याच्यामध्ये फक्त अटल बिहारी वाजपेयी या कॉलेजला मॅनेजमेंट हा सोर्स नाही, बाकी कुठल्याही कॉलेजला तुम्हाला महाराष्ट्रामधले सगळे कॉलेजेस आहेत तिथे जरी तुम्हाला मॅनेजमेंटमधून ॲडमिशन घ्यायचं असेल, तुमची तयारी असेल 1 करोड 20 लाखच्या पुढे द्यायची, तर तुम्ही मॅनेजमेंटमधून इथे ॲडमिशन घेऊ शकताय. कुठल्या कॉलेजला ॲडमिशन होईल किंवा कुठून कसल्या सोर्सने ॲडमिशन होईल याच्यासाठी तुम्हाला आमच्याशी संपर्क साधावा लागेल. 100% तुमचं ॲडमिशन मेरिटनुसार किंवा मग मॅनेजमेंटमधून आम्ही करून देऊ शकतो. ऑल ओव्हर महाराष्ट्रात 4 ब्रांचेस आहेत आमच्या. कुठल्याही ब्रांचला तुम्ही व्हिजिट करू शकता आणि तुमचं ॲडमिशन मेरिटवर किंवा मग मॅनेजमेंटची तयारी असेल तर मॅनेजमेंटमधून तुम्ही करून घेऊ शकताय.